नमस्कार. या आठवड्यात आम्ही शाहूवाडी तालुक्यातील एका अतिशय सुंदर मंदिराला भेट दिली. जुगाई देवी मंदिर, येळवण जुगाई. हे मंदिर अतिशय प्रसिद्ध आहे. मंदिराचा परिसर खूपच मोठा आणि सुंदर आहे. आत गेल्यानंतर लगेचच आपल्याला पालखीचं दर्शन होतं. या देवीच्या दर्शनासाठी लोक खूप दूरवरून येतात. देवीची अतिशय आकर्षक सुंदर अशी पूजा मांडण्यात आली होती. मंदिराच्या बरोबर समोरच एक बारव म्हणजेच विहीर आहे. मंदिराचा परिसर अतिशय शांत आहे. इथून पुढे आम्ही पावनखिंडकडे जाणाऱ्या रस्त्यावर असणारी शिवकालीन विहीर पाहण्यासाठी गेलो. मुख्य रस्त्यावरूनच शेजारून ही वाट अशी आत जाते. दोन चार घरे ओलांडली की तुम्हाला ही विहीर अशी शेतात दिसू लागते. विहिरीत उतरण्यासाठी अशा घडीव पायऱ्या आहेत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. Thank you.